नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. इथून पुढं जे जे भाविक पिठापूरला जातील किंवा जाणार असतील किंवा जाण्यापूर्वी त्यांनी हा व्हिडिओ ऐकावाच आणि त्याच्यानंतर पिठापूरचं महात्म्य समजून घ्यावं. रक्षाबंधन म्हणजे काय, तिथं गेल्यानंतर राखी अर्पण करण्याचा फायदा काय, हे जर समजून घेतलं तर तुम्हाला पिठापूरला गेल्याचा आनंद होईल आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील. ज्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूरला होते, गावातील लोकांकडून त्यांना त्रास झाला, तेव्हा त्यांनी ठरवलं की आता आपण पिठापूर सोडायचं आहे. तेव्हा त्यांच्या तीन बहिणी राखी, विद्याधरी आणि सुरेखा ह्या श्रीपादांजवळ आल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला सोडून तुम्ही जाऊ नका. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं की मी जरी पिठापूर सोडत असलो तरी माझा इथं गुप्त रूपाने वास राहील, तुमचा मी गुप्त रूपाने तुमचं रक्षण करेल. रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे मी तुम्हाला खात्री देतो आणि तुम्ही मला बंधन घाला, त्याप्रमाणे मी त्याची अंमलबजावणी करेल. रक्षाबंधन आपल्या रक्षणाची ते जबाबदारी घेतात आणि आपल्याला बंधन घालून घेतात, ह्याला रक्षाबंधन म्हणतात. राखी पौर्णिमा हा शब्द वेगळा आहे, पण एकदा माणसं चुकीचा अर्थ समजून घ्यायला लागले की तो अर्थ समजून घेतात. सातशे वर्षापूर्वी राखी हा शब्द नव्हता, पौर्णिमा असावी. पण अलीकडं वाचनामुळं आणि एकमेकाच्या चर्चेमुळं पिठापूर म्हणजे राखी पौर्णिमा, राखी बांधायला जायलाच पाहिजे आणि चुकीचे अर्थ समजून घेतले, त्यामुळं थोडा गोंधळ होत चालला आहे. हा गोंधळ वाढतच राहणार. परंतु रक्षा म्हणजे रक्षण करण्याचं बंधन श्रीपादांनी स्वतःला घालून घेतलं, तेही बहिणींकडून. आणि श्रीपादांनी सांगितलं की जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर या भागातील म्हणजे पिठापूरच्या गावातील किंवा आसपासच्या कुणीही जरी मला विचारलं तरी मी सगळ्या भगिनींना हेच सांगाल की माझा इथं गुप्त रूपाने वास राहील आणि तुमच्या सगळ्यांचं मी रक्षण करेल या भागातील. परंतु चुकीचा अर्थ समजून घेतल्यानंतर लोकं म्हणले या भागात या दिवशी श्रीपाद वल्लभांना राखी बांधल्यानंतर आपण पुण्य प्राप्त करू, आपण पापमुक्त होऊ. आणि एकदा का चर्चा सुरू झाली तर कुणी त्या ग्रंथातील बोध समजून घेत नाही आणि मग झुंडीच्या झुंडी पिठापूरकडे निघतात. अर्थ समजून जर तुम्ही पिठापूरला गेला तर वर्षभर तुम्हाला राखी बांधण्याची तिथं परवानगी आहे. मंदिरात काही अडचण आहे, मंदिरात तुम्हाला राखी टाकावी लागेल, पण स्वामी समर्थ भवनात मी कायमस्वरूपी सोय करून ठेवली आहे. पिठापूरमध्ये कुठेही राहा, कुठेही उतरा, पण एक प्रेक्षणीय, जसं आपण एखाद्या गावात गेल्यानंतर प्रेक्षणीय स्थान पाहायला जातो, तसं स्वामी समर्थ भवनात या, चहा पाणी करा, त्या चौथऱ्यावर जाऊन औक्षण करा, श्रीपादांबरोबर फोटो काढा.
राखी अर्पण करा आणि तुमच्या डोक्यामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत, जे जे तुम्हाला सांगायचं आहे, संकट दुःख, ते श्रीपाद श्रीवल्लभांना तुम्ही सांगू शकता किंवा सांगा. आणि त्यांना तुम्ही सांगा बंधन घालून की आम्ही पिठापूरला तुमच्या बोलवण्यामुळं आलेलो आहोत, आमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी आहेत, काही दुःख आहेत, ते कृपा आशीर्वादाने तुमच्या लवकरात लवकर कमी व्हावं असं आम्ही तुम्हाला बंधन घालतो. शेवटी तुमचाच आम्हाला फार मोठा आधार आहे. एवढं सांगायचा अधिकार तुम्हाला पिठापूरला प्राप्त होऊ शकतो, इतर ठिकाणी तशी संधी नाही. उगीच तो चालला म्हणून ती चालली, तो चालला म्हणून तो चालला, त्यामुळं फक्त जाणं आणि येणं होतं, श्रीपादांचा सहवास होत नाही. रक्षाबंधनाचा अर्थ समजून घ्या, रक्षण करण्याचं बंधन श्रीपादांवर आहे आणि ते मागण्यासाठीच आपण पिठापूरला जायचं असतं. राखी पौर्णिमा वगैरे हा नंतरचा भाग आहे. इतर वेळी वर्षभर केव्हाही जा, श्रीपाद वल्लभ तिथं आहेत, ते आपल्या जीवनाचं सुप्रीम कोर्ट आहे, तिथं तुम्हाला नक्की न्यायच मिळेल. पण भाविकांना कोणीतरी सांगतं, खोटा प्रचार होतो, उचापत्या वाढतात. श्रीपाद वल्लभांना जर तसं सांगायचं असलं असतं तर त्यांनी सांगितलं असतं की फक्त पौर्णिमे दिवशीच माझा वास पिठापूरला राहील, इतर वेळी मी येणार नाही. पण जो ग्रंथ मनापासून वाचतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की श्रीपाद श्रीवल्लभांनी सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि योग्य व्यक्तीला ते पिठापूर आणि कुरवपूरला बोलवतात आणि आशीर्वाद देण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ आपली वाट पाहत असतात. वर्षातून एकदा जाण्यात काहीही अर्थ नाही. तुम्ही वर्षात केव्हाही जाऊ शकता आणि तुमच्या मनात जी इच्छा आहे की श्रीपाद वल्लभांना राखी अर्पण करायची, ती तुम्ही केव्हाही करू शकता. तशी संधी पण आपल्याकडे उपलब्ध आहे. पुढील वर्षी राखी पौर्णिमेच्या अगोदर मी पुन्हा काही गोष्टी सांगेन, पण रक्षाबंधनाचा अर्थ समजून घ्या आणि सात दिवस राहा, काही लाखो रुपये खर्च येत नाही. राहणं, खाणं, जेवण हा खर्च अगदी किरकोळ आहे. दवाखान्यात गेल्यानंतर त्याच्या हजारो पट खर्च तुम तुम्हाला द्यावा लागतो. पण इथं शांती मिळेल, सहवास मिळेल, विश्रांती मिळेल. आणि महिलांना माझी विनंती आहे की तुम्हाला जर स्वामी समर्थ भवनात राहण्याची संधी मिळाली, तुम्ही चौकशी करून जर बुकिंग केलं आणि व्यवस्थितरित्या गेला, काही ग्रुप काढून तिथं जर गेला तर संरक्षण आहे, त्याच्यानंतर तुम्हाला आनंद आहे आणि तुम्हाला तीन चार सहा दिवस काहीही काम करावं लागणार नाही. फक्त सेवा, गप्पा, नंतर से वाचन आणि तुम्हाला जाणवलं की आपण आपल्या माहेरी आलेलो आहोत. ज्या ज्या भगिनीने आतापर्यंत मी असताना ज्या आल्यात त्यांना आपल्या कार्याची कल्पना आहे. मी यापूर्वीसुद्धा सांगितलं की तुम्ही ग्रुप करा, तुमचा तुम्ही या, तुमचा तुम्ही खर्च करा, फक्त मी तुम्हाला आनंद देण्यासाठी देण्याचा प्रयत्न करीन. शेवटी सगळ्या गोष्टी विचारावर आहेत. तुमचं माहेर समजून पिठापूरला या.
संकट आणि जर दुःख असेल तर ते सुप्रीम कोर्ट समजून या की तिथं तुम्ही ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त होतील. ते प्राप्त करून घ्यावेत आणि वर्षभर केव्हाही या आणि निवांत राहा एवढं सांगणं. नमस्कार.